हातकणंगले राखीव विधानसभा मतदारसंघातील आमदार राजूबाबा आवळे यांचे NavaRashtraमध्ये प्र प्रथमतः मी स्वागत करतो आणि या मतदारसंघाचे नेतृत्व करत आर असताना त्यांनी कशा पद्धतीने काम केलेलं आहे यासाठी आपण थेट त्यांच्याशी बातचीत करू. बाबा, NavaRashtraमध्ये स्वागत.
नमस्ते. गेले पंचवीस वर्ष आमचे वडील काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व केलेलं आहे आणि या मतदारसंघाचं बरंच विश्वास आमच्यावर आहे, बरंच प्रेम या मतदारसंघाने आम्हाला दिलेलं आहे. आणि गेले पाच वर्षामध्ये काम करत असताना आवळे साहेबांचं अनुभव, त्यांच्या मार्गदर्शनाखाली मी निवडून आल्यानंतर मला त्यांनी सांगितले की आपला मतदारसंघ हा राखीव मतदारसंघ आहे, पण या मतदारसंघामध्ये सर्व जातीय धर्माचे लोक राहतात आणि आपल्याला सर्वांना पुढे घेऊन जायचं आहे. कुठल्या समाजाला अन्याय होता कामा नये हे दक्षता घेतलं पाहिजे, प्रत्येक समाजाचं उन्नती झाली पाहिजे हे त्यांनी मला सांगितले. आणि ते पाच वर्ष मी हेच केले की काम करत असताना सर्व धर्म संभावनाच्या भावनेनं काम केलं, प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम केलं. या मतदारसंघाचं आमच्या फार मोठं उपकार आहे आणि जे विश्वास माझ्यावर हे मतदारसंघाच्या लोकांनी टाकलेले आहेत ते विश्वासाला पात्र राहण्याचा प्रयत्न मी नेहमीच केलेला आहे. आणि बरंच आपल्याला काम या पाच वर्षामध्ये केलेलं आहे. लोकांची इच्छा असते की गटर झालं पाहिजे, रस्तं झालं पाहिजे, कुठलाही गटतट न बघता प्रामुख्यानं ह्या मतदारसंघाचं सर्वांगीण विकास कसं होईल यासाठी प्रामुख्यानं प्रयत्न केलेला आहे. पण हे काम करत असताना मला प्रामुख्यानं एक लक्षात आलं की जे युवक आहेत, जे शिकलेले आहेत, त्यांच्या हाताला काम कसं देता येईल ही प्रामुख्याने त्यांची आईवडिलांची इच्छा होती की आमची मुलं शेती आहे, सगळं आहे, पण आमच्या मुलांच्या हाताला काम मिळायला पाहिजे. मग आम्ही काय केलं, आमचं सूतगिरणी आहे तिथं सहाशे कामगार आहेत, तिथं आमच्या भागातच आहेत. मग आम्ही कोल्हापूरची सगळी इंडस्ट्रीला सांगितले की आमच्या भागात हायवेवर तुम्ही जागा घ्या, तिथं काय लागेल ते एन ओ सी आम्ही तुम्हाला देतो. आणि तिथं आता बरेच इंडस्ट्री उभा झाली आहे, जे बी पार्क असू दे, आयकॉन इंडस्ट्रीज असू दे, जे मुंबई पुण्याला मुलं जातात इथंच आपल्या मतदारसंघामध्ये आपल्या भागामध्ये राहून आपल्या दोन टाईमची भाकरीचं नियोजन कसं करता येईल हेसाठी आम्ही प्रयत्न केलेला आहे. आणि पाच वर्षामध्ये मी निवडून आल्यानंतर संजय गांधीची कमिटी मी हातामध्ये घेतली. त्यामध्ये विधवा, निराधार, परित्यक्त असो, वृद्ध असू दे, आता बघायला गेलं तर माझ्या कार्यकाळामध्ये वीस हजार विधवा निराधारांना पेन्शन देण्याचं काम केलं. म्हणजे महिन्याला अडीच तीन कोटी रुपये या मतदारसंघामध्ये येतं. म्हणजे काम करत असताना शासनाचं विविध योजना हे सर्वसामान्य लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे ही आमची भूमिका राहिलेली आहे.
या मतदारसंघाचे आपण युवा आमदार आहात. तरुण वर्गाचा बघण्याचा दृष्टिकोन आपल्याकडे एक वेगळ्या पद्धतीचा आहे.
तरुण वर्गाला काम तरुण वर्गाच्या हाताला काम देण्यासाठी आपण आत्ता सांगितलं, परंतु तो कशा पद्धतीने सूतगिरणी ही एकमेव झाली, पण आणखी कशा पद्धतीने आपण रोजगार निर्मिती करून देणार आहात? भविष्यात आपले काय ध्येय धोरणं उद्दिष्ट आहेत?
मी ते सांगितलं, आता आमची सूत गिरण्या तर आहेच, पण या भागामध्ये शुगर फॅक्टरीज आहेत. मी कोल्हापूरचे सर्व इंडस्ट्रीज जे इंडस्ट्रियलिस्ट आहेत त्यांना आम्ही भेटलो आणि त्यांना सांगितले की आपल्या हायवेवर तुम्ही या, माझ्या मतदारसंघामध्ये तुम्हाला जे कागदपत्र लागतात, एन ओ सी लागतात कलेक्टर साहेबांच्या असो प्रांत साहेबांच्या, ते आम्ही देतो, तुम्ही इंडस्ट्रीज उभा करा तिथं. आणि बऱ्यापैकी आता हायवेवर इंडस्ट्रीज उभा राहिले. म्हणजे बघायला गेलं तर आपलं सांगलीपासून कोल्हापूरपर्यंत आणि आता कर्नाटक बाउंड्री चालू होते, पण ह्या पोर्शनमध्येच जास्त प्रमाणे इंडस्ट्रीज आता येत आल्या हायवेवर. म्हटलं माझ्या मतदारसंघात या, म्हटलं आमच्या मुलांना हात हाताला काम मिळेल. आणि हे आमचा प्रयत्न चालू आहे की भविष्यामध्ये जास्तीत जास्त इंडस्ट्रीज आपल्या मतदारसंघात कसं येईल, हे आमचे प्रामुख्याने प्रयत्न आहे आणि तेच उद्देश आहे. बाकी हे रस्ते गटरज हे होत राहणार, पण मुलांच्या हाताला काम देणं हेच मेन उद्देश डोळ्यासमोर आम्ही आता ठेवलेला आहे आणि भविष्यामध्ये तेच आमच्या दृष्टिकोन डोळ्यासमोर असणार आहे.
शेतीमालाला भाव मिळाला पाहिजे हा वर्षाला शेतकऱ्यांचा प्रश्न असतो. यासाठी शेतकरी संघटनेच्या माध्यमातून विविध आंदोलन केली जातात. आपण एक विरोधी पक्षाचे आमदार आहात, यासाठी यापुढे विधिमंडळात आपण कशा पद्धतीने तो शेतकऱ्यांचा प्रश्न उचलून धरणार?
बघा, शेतकरी या देशाचा कणा आहे आणि शेतकरी जगला तर आपण सर्वजण जगणार आहे, ही भूमिका आमची राहिलेली आहे. आणि जर बघायला गेलं तर उत्पन्न जास्त आहे पण मालाला भाव नाही आहे, असं परिस्थिती झालेलं आहे. आणि आपल्या देशाचं दुर्दैव आहे की या देशामध्ये शेतकऱ्यांचा माल रस्त्यावर असतो आणि जे आपण पायात बुटं घालतोय ते शोरूममध्ये असतं. हे देशाचा पण दुर्दैव आहे. आपण जे खातोय ते रस्त्यावर आणि जे आपण घालतोय पायात ते शोरूममध्ये. त्यामुळे शेतकऱ्यांना भाव मिळाला पाहिजे, जगलं पाहिजे, आमची भूमिका आहे. आणि शेतकऱ्यांच्याकडे पैसे आले तरच शेतकरी बाजारमध्ये येतोय आणि उलाढाल होतोय. मेन शेतकरी आहे जो ज्याच्या हाताला ज्याला मालाला भाव मिळाला पाहिजे. आणि नेहमीच आम्ही या प्रश्नावर विधानसभेत आम्ही मांडतोय, रस्त्यावर आम्ही मांडतोय, पण शेतकऱ्याला भाव मिळाला पाहिजे आमचं प्रामाणिक इच्छा असते.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी माझी लाडकी बहीण ही महिलांच्यासाठी विशेष योजना आणलेली आहे, तर लाखो महिला त्याचा लाभ घेत आहेत, याबद्दल आपलं मत काय आहे?
महिलांना तिने अडीच वर्षापूर्वीच द्यायला पाहिजे होती ही योजना. ही इलेक्शनच्या तोंडावर दोन महिने देण्याचं काय गरज नव्हती आणि द्यायला चांगली गोष्ट आहे, पण महिलांना बी समजलं पाहिजे की हे पैसा आपलंच आहे. कारण जे रेट्स लाईट बिल वाढलेले आहेत, आता लाडकी बहीण चालू झाल्यापासून लगेच लाईट बिल वाढलेलं आहे, सगळ्यांना माहीत आहे, गॅस वाढलेला आहे, पेट्रोल वाढलेलं आहे. मग त्यांना समजायला पाहिजे की हे पैसे आपल्या खिशातनं काढून तिने आपल्या हातात दिलेले आहेत, म्हणजे याने काय वेगळं केलं नाहीत, आपल्या टॅक्समधलंच पैसे आहे, म्हणजे आपलं पैसे स्वतःचे पैसे आहे असं महिलांना तर माहीत झालेलं आहे की.
आपले वडील आदरणीय जयवंतराव आवळे हे मंत्री असताना या मतदारसंघातील विविध कामं त्यांनी केलेलीच आहेत, तर अद्यापही काही प्रश्न रखडलेले, त्यामध्ये क्रीडा संकुलचा असेल, काही पाण्याचे प्रश्न असतील, त्या औद्योगिक वसाहती प्रश्न असतील, हे कितपत मार्गी लागलेले आहेत?
आता आवळे साहेब मिनिस्टर असताना तेव्हा त्यावेळी तालुक्याला एकच क्रीडा संकुल मंजूर झाले होते. त्यानंतर स्पेशल केस करून दोन मंजूर झाले त्यावेळी, म्हणजे पूर्वी एकच एक कोटीला एक क्रीडा क्रीडा संकुल मंजूर झालं. मग त्यावेळी हात करण्यामध्ये मंजूर झाले, पण जागा अभावी ते आता ते रेकॉर्डलं गेलं. पण हुपरीमध्ये क्रीडा संकुल झालेलं आहे. आता हात करण्यामध्ये मी प्रस्ताव टाकलेला आहे, ते जागे आता कलेक्टर साहेबांना मी भेटलेलं आहे, तेही आता जागा फायनल झालेलं आहे. तिथं क्रीडा संकुल आता होणार आहेत. आता पाच कोटी झाले, एक कोटीचं पाच कोटी झाले आहे. आणि वडगाव येथे आम्ही जागेचा प्रस्ताव दिलेला आहे, ते बी टप्प्यात मिळाले आहे. म्हणजे हुपरी, हातकणंगले आणि वडगाव हे तीन क्रीडा संकुल आपल्या मतदारसंघामध्ये स्पेशल केस करून आपण ते करवले. जागाचा प्रस्ताव पण दिलेला आहे. मी मिनिस्टर साहेबांना भेटून पण आलो, ते म्हटले प्रस्ताव द्या, मी बरोबर नियोजन करून तुम्हाला ते देतो म्हटले. म्हणजे मुलांचा जे युवक जे खेळाडू आहेत त्यांना प्रोत्साहन देण्याच्या दृष्टिकोनातून आमचं ते प्रयत्न आहे. आणि आरोग्यासंदर्भात असू दे, आता तुम्ही बघायला तर ग्रामीण रुग्णालय आमचे किनी ते तुम्ही बघायला तर किनी टोल नाका, कराड टू कोल्हापूर या टप्प्यामध्ये किती ॲक्सिडेंट झाले आहेत, तिथे एक बी हॉस्पिटल नाही. मग ते त्या रोडला येत असताना किती तर ॲक्सिडेंट झाल्यात आणि प्राथमिक उपचार म्हणजे रक्तस्राव होऊन लोक मेल्यात. मग तिथं ग्रामीण रुग्णालय आम्ही आपण मंजूर केले तीस खॉटचं, तिथं आता दहा कोटी मंजूर झाले, त्याचं आता उद्घाटन एक पाच सात दिवसात होणार आहे. ते एक संजीवनी मिळणार आहे, ते किनी टोल नाक्याजवळ ते ग्रामीण रुग्णालयात एक संजीवनी मिळणार आहे. तिथं मग ट्रामा सेंटर होणार भविष्यामध्ये. म्हणजे जे लोक भविष्यामध्ये ट्रॅव्हलिंग त्यांना एक सेफ सेफ्टी झोन म्हणून ते ग्रामीण रुग्णालय असणार आहे. त्यासाठी त्याचा एक प्रस्ताव आपण केलेला आहे.
सांगली ते कोल्हापूर हा सहा पदरी मार्ग अद्यापही रखडलेला दिसतोय. आपल्या काळातही त्या का कामाला मंजुरी मिळालेली होती, पण अद्याप काही कामं प्रलंबित आहेत, काही उड्डाणपुलं प्रलंबित आहेत, याबाबत काय मत आपलं?
हा हा सांगली टू कोल्हापूर हा प्रस्ताव मी विधानसभेत मांडला होता, पण आता हा रस्ता नॅशनल हायवे प्राधिकरण वर्क झालेला आहे, त्यामुळे इथं कुठलंही बजेट लागू शकणार नाही. त्यामध्ये आता आम्ही प्रयत्न केला पण ते नॅशनल हायवे गेलं असल्यामुळे त्याचं काम चालू होणार. ते ब्रिज पूर्वी त्या कॉन्ट्रॅक्टरचं आणि राज्य शासनाचं काय तर कमिटमेंट होतं, काय तर त्यांचं काय तर कोर्ट मॅटर होतं, ते आता मिटलेलं आहे आणि आता रस्त्याचं काम चालू होईल. आता बघत असताना रस्ता फार खराब आहे, पण ते नॅशनल हायवेवर गेल्यामुळं त्यामध्ये कामं थांबल्या, ते आता चालू होईल काम ते. आणि ते ब्रिज पण इथनं इचलकरंजीला आपण जर टर्न मारतो तिथं ब्रिज होणार आहे, मग जिथं गरज आहे तिथं ब्रिज होणार आहे आणि मला वाटतं काम लवकर चालू होईल.
आगामी विधानसभा निवडणुकीसाठी आपली उमेदवारी निश्चित आहे अशी मानली जाते आणि या दोन दिवसामध्ये या मतदारसंघ काँग्रेसला सोडण्यात आलेलाच आहे. येणारी निवडणूक आपण लढवणार आहात, तर याबद्दल आपलं मत काय?
नाही, आता मी सांगितल्याप्रमाणे हे मतदारसंघ काँग्रेसला पारंपरिक मानणारा मतदारसंघ आहे. तो पूर्वीपासून थोडं मधलं गॅप सोडलं तर ठराविक घटनेमुळं, पण नेहमी ही काँग्रेसला मानणारा हा मतदारसंघ आहे आणि जो सेटिंग आहे त्याला सेटिंग is getting ते पण आहे. आणि महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये भक्कम आहे आणि लोकसभेला आम्ही प्रामाणिक काम केलं, आपल्या उमेदवारासाठी सतीश दाबासाठी आम्ही प्रामाणिक प्रयत्न केलं, पण महाविकास आघाडी म्हणून आम्ही आहे ताकदीनिशी. भविष्यामध्ये आम्ही या मतदारसंघामध्ये सगळं काँग्रेस असू दे, राष्ट्रवादी, शिवसेना सोबत सगळ्यांना घेऊन या जातीवादी जे पक्ष आहेत त्यांना घालवण्यासाठी, जे या महाराष्ट्रामध्ये परिस्थिती निर्माण केलेलं आहे त्यांना घालवण्यासाठी आम्ही एक संघ लढणार आहे.
Okay, thank you. Hatkanangale राखीव विधान मतदारसंघाचे आमदार राजूबाबा आवळे यांनी दैनिक NavaRashtraशी मुक्तेपणाने संवाद साधला. या प्रश्न या मतदारसंघाचे असणारे विविध प्रश्न मार्गी लावू, त्याचबरोबर आदा आगामी विधानसभा निवडणुकासुद्धाही लढवणार असे त्यांनी या ठिकाणी गाव ग्वाही दिलेली आहे. येणाऱ्या निवडणुकीत त्यांना आम्ही NavaRashtraच्या वतीने शुभेच्छा व्यक्त करतो.